गुरुपौर्णिमेनिमित्त शिर्डीमध्ये साई भक्तांची अक्षरशः मांदियाळी पाहायला मिळतेय. संपूर्ण साई नगरी भक्तांनी दुमदुमली आहे. मंदिर परिसरात संपूर्ण शहर हे भक्तांच्या गर्दीनं फुलून गेलेलं पाहायला मिळतंय. साईबाबांच्या दर्शनासाठी हजारो भाविकांनी रात्रभर जागून रांग लावली आहे. दर्शन रांगांवरती पाहिल्यानंतर प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळतेय. साई संस्थानं उभारलेली अद्ययावत दर्शन व्यवस्था मात्र या अफाट गर्दी पुढे अपुरी ठरतीये. भाविकांच्या सोयीसाठी साई संस्थांकडनं तात्पुरती मंडप व्यवस्था, पिण्याचं पाणी आणि आपत्कालीन वैद्यकीय मदत उपलब्ध करून ठेवलेली आहे. साई दर्शनासाठी सध्या तब्बल चार तासांचा कालावधी लागतोय आणि या संदर्भातलाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुनील दवंगे यांनी.
एकोणावीसशे आठ साली सुरू झालेला गुरुपौर्णिमा उत्सव जो आहे तो यंदाही सालाबादप्रमाणे मोठ्या उत्साहात साईबाबा संस्थांच्या वतीनं साजरा केला जातोय. साधारण साडेतीन लाख भाविक जे आहेत ते गुरुचरणी लीन होण्यासाठी येतील अशी व्यवस्था साईबाबा संस्थांच्या वतीनं करण्यात आलेली आहे. मात्र आपण या ठिकाणी आता पाहू शकतो की साईबाबा दर्शनाच्या मंदिराच्या दर्शनाची जी दर्शन रांग जी आहे ती नगर मनमाड जो हायवे आहे या ठिकाणी आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणावर भाविक जे आहेत ते दर्शन रांग तुडुंब भरल्यानंतर बाहेर जी मंडप व्यवस्था केलेली आहे या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आज गुरुपौर्णिमा असल्यानंतर साईबाबांना गुरु मानून साईंच्या चरणी लीन होण्यासाठी हे भाविक जे आहेत ते दोन दोन तीन तीन तास जे आहेत ते ताटकळत या ठिकाणी दर्शन रांगेत उभे राहतात. मुळातच साईबाबा संस्थांच्या वतीनं जी दर्शन रांग आहे, मोठे मोठे वातानुकूलित हॉल आहे ते भरगच्च भरलेले आहे. इतर दर्शन व्यवस्था जी आहे ती देखील भरली असल्यामुळं भाविकांना जे आहे ते आता दर्शन रांग जी आहे ती रस्त्यावर आलेली आहे. या ठिकाणी साईबाबा संस्थांच्या वतीनं तात्पुरती मंडप व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि या मंडप व्यवस्थेमध्ये भक्त जे आहेत ते साई दर्शनाची प्रतीक्षा करताना दिसून येत आहे. साई मंदिर जे आहे ते पूर्णपणे सजलेलं आहे. भाविक जे आहे ते साई चरणी लीन होण्यासाठी आणि साईबाबांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी या ठिकाणी आल्याचं पाहायला मिळतंय. नेहमीच गुरुपौर्णिमेच्या आणि इतर जे रामनवमी, पुण्यतिथी असे उत्सव असतात या उत्सवांना भाविकांची मोठी गर्दी होत असते आणि आता देखील अशी गर्दी जी आहे ती या ठिकाणी झालेली आहे. या पावसाळा असल्यानं साईबाबांची भाविक जे आहेत ते शिर्डीला जेव्हा येतात तेव्हा त्यांची राहण्याची, भोजनाची आणि निवासाची जी व्यवस्था आहे ती उत्तम व्यवस्था या ठिकाणी साईबाबा संस्थांच्या वतीनं करण्यात आलेली आहे. त्याचबरोबरीनं शिर्डी झालेला भाविक जो आहे तो साईबाबांना गुरु म्हणून आजच्या दिवशी नतमस्तक होताना दिसून येतोय. गुरुचरणी लीन होण्याचा हा दिवस असल्यानं साईबाबांची नगरी जी आहे ती भाविकांना दुमदुमलेली आहे. भक्तांचा बहर जो आहे तो शिर्डीमध्ये आल्याचा दिसून येत आहे. Sunil Davange, N D T V Marathi, Shirdi, Ahilyanagar.